सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राणी तिच्या बेडरूममध्ये कपड्याच्या घड्या घालत असते आणि तेवढ्यात कृष्णा राणीकडे येते आणि तिच्या कॉटवर बसत म्हणते की काय करतेस फ्रेंड? तेव्हा राणी म्हणते तुझं काही काम होतं का? कृष्णा म्हणते की नाही, मी सहजच आले, पण आपल्याला काय वाटतं फ्रेंड, हे घर नाही तर एक ड्रामा करण्याचं थिएटर आहे, थिएटर. दिवसभर फक्त बॅग बॅग आणि या घरात बकवासच चालू असतो. आपण या घरातून कधी कल्टी मारू असं मला झालंय. तेव्हा आता राणी म्हणते की मग हे मला काय सांगते, राघवला जाऊन सांग ना. कृष्णा म्हणते की त्याला तर आपण सांगणारच आहो, पण तू आपली फ्रेंड आहे ना म्हणून आपण इथे येतो आणि आपल्या मनातलं यू असं पटापटा तुला सांगून टाकतो. तेवढ्यात आता पॉईंटवर येत कृष्णा म्हणते की ए फ्रेंड, तू आपल्याबद्दल बोलली का तुझ्या पार्टनरकडे? तर आता राणी मोठे डोळे करत म्हणते का? तर आता कृष्णा म्हणते की फ्रेंड, तू असं काय करतेस? तू आपल्याला प्रॉमिस दिलं होतं ना आपल्या मावशीला तू दत्तक मुलगी देशील म्हणून, आणि त्यासाठी तू तुझ्या पार्टनरसोबत बोलणार होती ना. तर राणी म्हणते तुला एवढी का घाई झाली? कृष्णा आता हसतच म्हणते की घाई आणि आपल्याला, आणि मोठमोठ्याने हसत कृष्णा म्हणते की आपल्याला कशाला घाई होईल, पण या घरात नुसतं दिवसभर बॅग बॅग चालू असताना त्याचा आता आपल्याला कंटाळा आलाय. त्यानंतर आता कृष्णा ही मधुला तिच्या शेजारी बसवते आणि म्हणते की आपल्याला घाई नाही झाली ग, पण गोदा मावशीला घाई झाली, ती या जगात एकटी आहे ना, त्यामुळे आपण तिला सोडून कुठे जाऊ शकत नाही ना. आणि एकदा का तू तिला दत्तक मुलगी दिली ना, मग आपण असं उडत्या पक्षासारखं आजाद होऊ आणि आपल्या सल्लूकडे जाऊ. आपण आपल्या सल्लूसोबत जाऊन टॉपची हिरोईन होणार आहे. ते ऐकून आता मधू मोठमोठ्याने हसू लागते. मधू हसताना बघताच आता कृष्णा म्हणते की काय झालं, आपली तू चेष्टा करतेस का? मधू म्हणते की चेष्टा कशाला करू मी, मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे तू एक उत्तम अभिनेत्री होशील म्हणून. पुन्हा आता कृष्णा म्हणते की फ्रेंड, तू आपलं काम फटाफट करशील ना? तेव्हा मधू म्हणते की कृष्णा, तुम्हाला जे काम सांगितलं ना ते माझ्या व्यवस्थित लक्षात आहे, फक्त ते काम होण्यासाठी थोडा वेळ लागेल. तर कृष्णा म्हणते का? मधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपली मैत्री आत्ता झाली ना, मग मला आपल्या मैत्रीमध्ये कॉन्फिडन्स यायला हवा ना, काही जरी केलं तरी लहान मुलीचा प्रश्न आहे ना. मधू म्हणते की एकदा का मला तुझ्यामध्ये आणि गोदा मावशीमध्ये कॉन्फिडन्स आला, एखाद्या लहान मुलीची तुम्ही व्यवस्थित काळजी घेऊ शकता हे मला पटलं की मी लगेच तुमचं काम करेल, असे आता मधू कृष्णाला बोलते. त्यानंतर आता कृष्णा तिच्या बेडरूममध्ये येते आणि एकटीच विचार करू लागते. कृष्णाचं मन म्हणतं की कृष्णा तू असं का वागलीस? तर तेवढ्यात गोदामावशी तिथे येते. तेव्हा गोदामावशी म्हणते की कृष्णे काय चाललंय तुझं? तर कृष्णा म्हणते की गोदामावशी मला एक तू सांग ना, कृष्णा बनून मी काही चूक केली का? तर आता गोदामावशी पटकन दरवाजा बंद करून घेते आणि कृष्णाला शेजारी बसवते. तेव्हा आता गोदामावशी म्हणते की कृष्णे तू आज असं का बोलतेस? तेव्हा आता कृष्णा म्हणते की बघ ना, या घरात मी एवढ्या दिवसापासून आले पण तरीही मला माझ्या प्रयत्नाला यश नाही आलं.
कृष्णा म्हणते, अजूनही मला माझ्या सावीबद्दल काहीच कळत नाहीये, ती कुठेही ती कशी आहे याचा काहीच पत्ता लागत नाहीये आणि ही मधूसुद्धा काही सांगत नाहीये. गोदा मावशी आता सिंधूला समजावत म्हणते की कृष्णे, तुझ्या मनाची मला घालमेल कळते, पण असं कोलमडून कसं चालेल तुला? मावशी म्हणते की कृष्णे, मला तू एक सांग ना, तू कधी मासे पकडले का? तर आता मधू म्हणते की मावशी, त्याचा इथे काय संबंध? तेव्हा आता मावशी म्हणते की मासे पकडण्याआधी त्याच्या गळाला त्याच्या आवडीचा चारा द्यावा लागतो आणि मग तो गळ टाकून तासन तास माशांची वाट बघावी लागते आणि त्यासाठी संयम ठेवावा लागतो, तेव्हा कुठं गळाला मासा लागतो, असे आता मावशी कृष्णाला समजावते आणि म्हणते की तू गळाला चारा लावलास ना? तर आता कृष्णा मान हलवते. मावशी म्हणते की मग आता शांत गळाला मासा लागायची तू वाट बघ कृष्णे. मावशी म्हणते की कृष्णे, लेकराच्या भेटीसाठी तुझा जीव खूप कासावीस झाला, मला ठाऊक आहे. मावशी म्हणते, कृष्णे, थोडी कळ सोस, सावीला शोधण्यासाठी आपल्याकडे दुसरा काही मार्ग आहे का? तुला कृष्णे पोलीसवाल्याची सुद्धा मदत घ्यायची नाही, तेव्हा तुला सावीला जर शोधायचं असलं तर बगळ्यासारखं ध्यान लावावंच लागेल, असे आता मावशी कृष्णाला समजावते. तर आता सिंधूच्या ते बरोबर डोक्यात आलेलं असतं आणि सिंधू म्हणते की मावशी, तू अगदी बरोबर बोलतेस आणि मगाशी मी तुला मुलगी दत्तक घेण्यासाठी मधूकडे विषय काढलाही होता. तर आता कृष्णा म्हणते की ती मला म्हणाली तुला एवढी घाई का आहे? तिचं सुद्धा बरोबर आहे, मी जर तिच्याकडे एवढी घाई करायला लागली तर तिला संशय येईल ना. मावशी म्हणते, आता कसं बोललीस? तर लगेच आता सिंधू म्हणते की मला मावशी सगळं कळतंय, पण तू म्हणतेस तसा संयम माझ्याकडे नाहीये, मला सावीची खूप आठवण येते, असे आता सिंधू मावशीला बोलते. आणि कधी एकदा तिला समोर बघेन मला असं झालंय, असे म्हणत सिंधूची नजर सावी ज्या ठिकाणी झोपत होती त्या जागेवरती आणि त्या उशीकडे जाते. पटकन आता सिंधू उठून उभा राहते आणि त्या उशी शेजारी जाऊन आता सिंधू त्या उशीतील सावी आणि तिचा फोटो बाहेर काढते आणि प्रेमाने सिंधू त्या फोटोवरून हात फिरवते. ते बघून आता मावशी म्हणते की कृष्णे, सावीचा फोटो तू या उशीमध्ये का लपवलास? तेव्हा आता सिंधू म्हणते की सावीचा चेहरा बघितल्याशिवाय मला झोप लागत नाही मावशी. सिंधू म्हणते की आजपर्यंत राघवने या खोलीचा सर्व झडती घेण्याचा प्रयत्न केला आणि कॉट खाली, गादीखाली, उशीखाली काही सापडते का हे शोधण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्याने उशीच्या खोलीच्या आतमध्ये मात्र नाही बघितलं आणि मी तो फोटो म्हणून तिथे ठेवला. ते बघून आता मावशी म्हणते की अगदी तू पोलीसवाल्याची बायको शोभतेस आणि सावी तुझ्या सावलीसारखी आहे, सावी जर हसली तर अगदी तुझ्यासारखी दिसते, असे आता मावशी सिंधूला बोलते. सिंधू म्हणते की हा फोटो बघूनच मी एवढ्या दिवस काढलेत मावशी. सिंधू म्हणते की पण मावशी, आता माझा धीर सुटत चाललाय आणि या सावी जर मला लवकर मिळाली नाही तर माझं काय होईल मला काहीच कळत नाहीये मावशी, असे सिंधू आता मावशीला बोलते.
मावशी म्हणते की नाही नाही कृष्णे, तुला असं हिंमत हारून चालणार नाही. इथे तुला धीर द्यायला मी आहे, पण तिकडे तुझी मुलगी एकटी आहे. तू जर इकडे अशी हातपाय गाळून बसली तर तिकडे तिला कोण हुडकणार आहे? तेव्हा आता सिंधू म्हणते की मावशी, तुझं अगदी बरोबर आहे. पटकन आता सिंधू तो फोटो पुन्हा उशीमध्ये ठेवते आणि म्हणते की आता मला पटापट सावीबद्दल मधूकडून माहिती काढायला हवी आणि त्यासाठी मला कृष्णाचीच मदत घ्यावी लागणार आहे आणि म्हणून मला हे आज नाटक असंच पुढं चालू ठेवावं लागणार आहे, असे आता सिंधू मावशीला बोलते. इकडे आता मधू ही कॉफी शॉपमध्ये आलेली असते आणि कुणाची तरी वाट बघत असते. तर तेवढ्यात राघव येऊन तिथे येतो आणि मधू शेजारी बसतो. तेव्हा राघव म्हणतो की काय झालं मधू, एवढ्या लवकर मला अर्जंटली कशासाठी बोलावलं? तर आता मधू म्हणते की काय झालं, माझ्या फ्रेंडला मी कॉफी पिण्यासाठी सुद्धा नाही बोलवू शकत का? हसतच राघव म्हणतो की बरोबर आहे आणि लगेच वेटरला बोलावत राघव कॉफीची ऑर्डर देऊ लागतो. तेवढ्यात मधू म्हणते की एक मिनिट, कॉफी पिण्यासाठी मी तुला बोलावलं तेव्हा ऑर्डर मी देणार, असे म्हणत आता मधू ही वेटरला ऑर्डर देते. मधू म्हणते की अर्थात मला तुझ्यासोबत राघव एक महत्त्वाचं बोलायचं होतं आणि ही गोष्ट मी घरी बोलू शकत नव्हते, म्हणून मी तुला इथे बोलावलं. राघव म्हणतो बोल ना, काय सांगायचं तुला? तर मधू म्हणते की ॲक्च्युली मला आई आणि कृष्णाबद्दल बोलायचंय. आई कृष्णाला अजूनही सिंधूच समजते आणि तुला असं वाटत नाही का आईला आपण खरं सांगायला हवं? राघव म्हणतो की मधू आत्ता नाही, आत्ता आई हे सत्य पेलू शकणार नाहीये. तर आता मधू म्हणते की पण मग हे तू किती दिवस लपवणार आहेस राघव? राघव म्हणतो की अजून मी काही ठरवलं नाहीये, पण मला वाटतं की आत्ता हे काहीच सांगायला नको. मधू म्हणते की तुझा नक्की प्रॉब्लेम तरी काय आहे राघव? मधू म्हणते की आता तू सुद्धा कृष्णाला सिंधू समजायला लागलाय आणि मला वाटतंय की तू सुद्धा आता कृष्णामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलाय राघव. मधू म्हणते की प्लीज राघव, ती मुलगी फ्रॉड आहे आणि कंट्रोल कर, कंट्रोल your self. तेव्हा राघव विचार करू लागतो. तर आता राघव विचारात पडतो. तर आता मधू म्हणते की राघव, तू ऐकतोयस ना, अगोदरच तू लग्न करून खूप मोठी चूक केलीस. मधू म्हणते की राघव, तुझ्या लक्षात काय येत नाहीये, ती मुलगी आपल्या परीची नाहीये. मधू म्हणते की ती कृष्णा फक्त सिंधूसारखी दिसते आणि फक्त या गोष्टीमुळे तू कृष्णासोबत लग्न करणार आहेस का राघव? तेव्हा आता विचार करून राघव म्हणतो की मधू लिसन, मी अजून काहीच ठरवलेलं नाहीये. तेव्हा आता मधू राघवच्या हातावर हात ठेवत म्हणते की अरे मग ठरव ना, आई डिसिजन घेऊ राहिली. मधू म्हणते की आई थोड्याशा बऱ्या झाल्या तर तू त्यांना आपल्या लग्नाबद्दल बोलशील का? तर आता एवढ्यात विचार करून राघव हा मधूच्या हातातील हात मागे घेतो आणि हसतच म्हणतो की thanks Madhu, तू खूप मोठं काम केलं आणि तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस, असे म्हणत मी येतो आणि लगेचच चुटकी वाजवत राघव तेथून निघून जाऊ लागतो. तर आता मधूला राघवने हे असं का केलं काहीच समजायला आता मार्ग राहिलेला नसतो.
आणि मधू आता फक्त राघवकडे बघू लागते. इकडे आता रिषभ हा बाहेर येत फोन लावू लागतो आणि म्हणतो, दादाचा फोन का नाही लागत? तेवढ्यात पाठीमागून कृष्णा तिथे येते आणि रिषभला धक्का मारत म्हणते की भावड्या, तू इथे काय करतोयस? हा बरोबर आहे, रेश्माची वाट बघतोय ना, आणि इथे कशाला वाट बघतोय, जा ना मग तिच्या रूममध्ये, असे आता कृष्णा रिषभला बोलते. इकडे आता रिषभ म्हणतो की मी राघव दादाला भेटायला आलो होतो. कृष्णा म्हणते, काय सांगतोस? तर रिषभ म्हणतो की आई शपथ, मी राघव दादाला भेटायला आलो होतो पण तोच भेटत नाहीये. तर आता कृष्णा म्हणते की त्या लंबूचा कारभारच ढिळला आहे, तो काय वागतोय आणि काय बोलतोय ते त्याचंच त्याला कळत नाही. तो काय वागतोय आणि काय बोलतोय त्याची त्यालाच कळत नाहीये. बोलतोय एक आणि वागतोय एक. मला एक सांग ना भावड्या, तू आणि तो सक्का भाऊ आहे ना, मग तुमच्या दोघांमध्ये एवढा फरक कसा? तर आता रिषभ म्हणतो, हो आहे ना, माझा दादा माझ्यापेक्षा स्मार्ट आणि हुशार आहे. तर आता कृष्णा म्हणते की तो चिडका बिब्बा आहे आणि तू कसा आहे, एकदम शांत आणि प्रेमळ आहे. रिषभ म्हणतो की कृष्णा, माझा दादा एवढाही वाईट नाहीये. तर आता रिषभकडे येत कृष्णा म्हणते की तुझा दादा ना डेंजर डॉन आहे, डेंजर डॉन. तर आता कृष्णा म्हणते की आपल्याशी तो कसा वागतोय बघितलं ना तू. कृष्णा सिंधू असे कपडे घालत नाही, कृष्णा आवाज खाली, कसं बोलतोय तो माझ्यासोबत. आणि आता राघवची ॲक्टिंग करत असतानाच पाठीमागून राघव तिथे आलेला असतो. तेव्हा कृष्णाचा राघवला धक्का लागतो आणि राघव आता लगेचच कृष्णाकडे बघू लागतो. कृष्णा आता रिषभला म्हणते की आपल्याला आता याची मचपच ऐकून घ्यायची नाही बरं का रिषभ. पुढे येत राघव म्हणतो, सिरियसली एवढा वाईट वागतो का मी तुझ्यासोबत? तर आता लगेचच सिंधू ही राघवकडे बघते आणि म्हणते की सिरियसली तू आपल्यासोबत न चिडका बोलतोय. तेव्हा आता रिषभ हसू लागतो. रिषभ म्हणतो की तुम्ही दोघं अगदी कार्टूनसारखे भांडतायत आणि तुमचं बोलणं किती वेळा जरी ऐकलं ना तरी काहीच वाटत नाही आणि उलट तुमचं भांडण ऐकता ऐकता मजाच येते, असे आता रिषभ बोलत असतानाच राघव हा कृष्णाच्या कानाशेजारी येतो आणि म्हणतो की आज रात्री तयार राहा, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तर आता लगेचच राघव हा रिषभला घेऊन तेथून निघून जातो. तर विचार करत आता सिंधू म्हणते की याच्या मनात नक्की चाललंय तरी काय. इकडे आता मधू तिच्या बेडरूममध्ये शकुंतलाला कॉल करते. तर आता शकुंतलाजी फायनली आपल्या आता प्रॉब्लेमवरती सोल्युशन निघाल्याचे मधू बोलते. तेव्हा शकुंतलाजी म्हणते की काय झालं? तेव्हा आता मधू म्हणते की कृष्णाची मावशी आहे ना ती गोदा मावशी, तर त्या गोदा मावशीला एका लहान मुलीला दत्तक घ्यायचंय. तेव्हा आता शकुंतला म्हणते की त्यांना मुलगीच हवी आहे का? तर आता मधू म्हणते की हो, कृष्णा तसंच म्हणाली. तर आता विचार करून शकुंतलाजी म्हणते की हा विचार करायला सुद्धा काही हरकत नाही, कारण ती कृष्णा सिंधूसारखी दिसते. तेव्हा ही लानी म्हणजे छोटी सावी आहे ना, ती सुद्धा तिच्याकडे जायला कटकट करणार नाही. मधू म्हणते की तुम्ही अगदी बरोबर बोलताय. तेव्हा शकुंतलाजी म्हणते की मैना राणी, तुम्ही जास्त त्या दोघींवरती विश्वास ठेवू नका.
ती खरं बोलते का अगोदर हे तपासून बघा. तर मधू म्हणते की हो शकुंतलाजी, मी खात्री केली. मधू म्हणते की मला कळतंय, एकदा का त्या गोदा मावशीने सावीला अडॉप्ट केलं ना तर मग आपल्या डोक्याचं टेन्शन जाईल. तेवढ्यात आता सिंधू ही खिडकी शेजारी आलेली असते आणि मधूचे ते बोलणे ऐकते. तेव्हा आता सिंधू विचार करते की नक्कीच ही सावीबद्दल बोलते आणि हिचा पार्टनर कोण असेल. तेवढ्यात आता बाहेर कोणीतरी ऐकत असल्याची आता मधूला चाहूल लागते आणि फोन बाजूला करत मधू आता खिडकीकडे बघू लागते. इकडे आता शकुंतला फोनवर बोलते की आम्ही आता तुम्हाला जे सांगतो ना ते ध्यान देऊन ऐका. पण आता काही रिस्पॉन्स येत नसल्यामुळे शकुंतला म्हणते की हॅलो, कुठे आहेत मधुराणी? तर आता शकुंतला म्हणते की ओ मैना राणी कुठे गेल्या उडून? तर आता फोनवर बोलत आता मधू म्हणते की आता मी एक काम करते, मी कृष्णाला सांगते की तुम्हाला दत्तक घेण्यासाठी मुलगी मिळेल, पण तिला राघवसोबतचा लग्नाचा प्रस्ताव मोडावा लागेल आणि तिला हे घर सोडून कायमचं इथून जावं लागेल, असं मी आता त्या कृष्णासमोर अट ठेवील. शकुंतलाजी म्हणते की एक नंबर तुम्ही बोललात आणि हे ध्यानात ठेवा. असे म्हणत आता शकुंतला फोन ठेवते. इकडे आता संध्याकाळ होताच राघवने शेकोटी पेटवलेली असते आणि सिंधूच्या सगळ्या वस्तू राघवने तिथे आणलेल्या असतात. त्यातील आता सिंधूचा फोटो आणि त्या सर्व सिंधूच्या आठवणी आता बाहेर काढत एक एक फोटो आता राघवने जाळायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात पाठीमागून कृष्णा तिथे येते आणि म्हणते की ए लंबू, काय करतोयस तू? कृष्णा येताच आता राघव ॲक्टिंग करू लागतो आणि टराटर ते फोटो आणि त्या आठवणी फाडू लागतो आणि म्हणतो की आता बस झालं सिंधू पुराण. तेवढ्यात आता राघव सिंधूची साडी घेऊन तो शेकोटीमध्ये टाकू लागतो. तर आता पळतच कृष्णा पुढे येते आणि राघवचा हात धरते आणि म्हणते की ए लंबू, तू हे का करतोयस? तर आता ती साडी फेकून देत राघव कृष्णाकडे बघतो. पटकन आता राघव कृष्णाचा हात धरून खाली बसतो आणि गुडघ्यावर बसत कृष्णाकडे बघत राघव म्हणतो की कारण कृष्णा मला तुझ्याशी लग्न करायचंय. तेव्हा आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. राघव आता कृष्णाकडे बघत विचार करत म्हणतो की आता तरी बोल, तू सिंधूच आहे. तर आता विचार करून कृष्णा ही मोठमोठ्याने हसू लागते. हसतच आता कृष्णा म्हणते की ये लंबू, आपल्याला वाटलं होतं तुला जोक करता येत नाही, तू तर सॉलिड जोक केलायस. पुढे येत राघव म्हणतो की नाही नाही कृष्णा, हा जोक नाहीये, मला खरंच तुझ्यासोबत राहायचंय. राघव म्हणतो की आई जे म्हणते ना ते मला पटतंय आणि मला तुझ्याशीच लग्न करायचंय कृष्णा. हसतच आता कृष्णा म्हणते की अच्छा अच्छा, आपण त्या सिंधूसारखं दिसतो म्हणून तुला लंबू आपल्यासोबत लग्न करायचं, बरोबर ना? तर आता कृष्णा म्हणते की पण आपण सिंधू बिंदू नाही, आपण तुला अगोदरच क्लिअर करतो, आपण ओनली अँड ओनली कृष्णा आहे. राघव म्हणतो हो हो, अगोदर माझा गोंधळ उडाला होता आणि अगोदर तू कृष्णा नाही तर सिंधू आहे असा माझा समज झाला होता, पण आता माझी खात्री झाली की तू सिंधू नाही तर कृष्णाच आहे.
तो फक्त वन अँड ओनली वन कृष्णाच आहे, असे राघव कृष्णाला बोलतो. राघव म्हणतो की आणि तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. हे असं सिंधू सिंधू करत बसण्यात काहीही अर्थ नाही आहे. आणि हे बघ ना, मी सिंधूच्या वस्तू कशा मग इथे घेऊन आलो आणि त्या एक एक माझ्या डोळ्यासमोरून मी नष्ट करतोय आणि सिंधूची एक एक वस्तू आता मी इथे जाळून टाकतोय. तेव्हा आता सिंधू नावाची गोष्ट मला माझ्या आयुष्यातच ठेवायची नाही आहे आणि तिच्या आठवणीसुद्धा आता मला माझ्या आयुष्यात नको आहे. आणि खरं सांगूय का, तू आल्यापासून मला सिंधूची फिलिंगसुद्धा माझ्या मनात येत नाही. तर आता राघवचे ते बोलणे ऐकून कृष्णेच्या रूपातल्या सिंधूला मोठे वाईट वाटत असते आणि फक्त सिंधू राघवकडे बघत राघवचे ते बोलणे ऐकत असते. तर आता सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. राघव म्हणतो की कृष्णा, तू खूप सुंदर आहेस आणि म्हणून सिंधूपेक्षा मला कृष्णा तू आवडतेस आणि म्हणून कृष्णा मला तुझ्याशी लग्न करायचे, असे राघव आता कृष्णाला बोलताच आता मोठा धक्का बसून सिंधू आता राघवकडे बघू लागते. त्यानंतर आता राघव पुन्हा कृष्णाचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की तुला जर निर्णय घेण्यासाठी वेळ हवा असेल तर तू हवा तेवढा वेळ घे, पण मी तुला एक गोष्ट सांगतो, मी माझा निर्णय बदलणार नाहीये कृष्णा, आणि मी फक्त कृष्णा तुझ्याशीच लग्न करणार आहे, असे आता हात धरून आता राघव हा सिंधूला बोलतो. आणि त्याच वेळेस पाठीमागून मधू तिथे आलेली असते आणि मधू आता राघवचे बोलणे ऐकते. तेव्हा आता उठून उभा राहत राघव आणि कृष्णा ही मधूकडे बघू लागते. तर आता राघवसुद्धा कृष्णाच्या प्रेमात पडलाय ही गोष्ट मधूसमोर येताच आता गोदा मावशीसाठी सावीला दत्तक देऊन राघवच्या आयुष्यातून आणि हे ते घर सोडून कायम निघून जाण्याच्या अटीवरती आता मधू ही कशी लवकरात लवकर सावीला सिंधूच्या ताब्यात देते आणि सावी एकदा ताब्यात मिळाली की मग सिंधू आता राणीच्या एकेका पापाचा घडा बाहेर काढत राघवला ती कृष्णा नाही तर सिंधू आहे ही कशी ओळख करून देते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.